इथून पंचवर्षे 10 वर्ष अगोदर व्हायला पाहिजे होती, ती आता होत आहे. तर या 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 विचाराची तर आम्ही प्रतीक्षाच करत होतो आतापर्यंत.
आणि ते जर दोघंही राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर ते दोघंही भाजपसोबत चालले जाणार.
आता सध्या एकत्र येण्यात काही मजा नाही, ते आले तरी काहीही होणार नाही.
raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला, ते एकत्र आले पाहिजे?
ते तर एकत्र आले तर एक महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक आनंदाची बातमी आहे.
ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, काय वाटतं?
जे गोष्ट इथून पंचवर्षे 10 वर्ष अगोदर व्हायला पाहिजे होती ती आता होत आहे. तर या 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 विचाराची तर आम्ही प्रतीक्षाच करत होतो आतापर्यंत. आता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो तो योग्यच आहे की जी गोष्ट इथून 15 वर्ष अगोदर, 10 वर्ष अगोदर जेव्हा माननीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा वारले होते तेव्हा त्यानंतरच ही गोष्ट व्हायला पाहिजे होती. तेव्हा एकत्रीकरण त्या दोघा भावांचं व्हायला पाहिजे होतं. पण ती गोष्ट आता त्यांनी विचारांना आणली त्यांनी स्वतः, तर या या फैसलातच आम्ही सहमत आहे.
हिंदी भाषा सक्तीची केली जात आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मराठी भाषेची गळचेपी होत आहे?
हो, नक्कीच. कारण की या दोघां जर हे आपलं raj thackeray आणि uddhav thackeray हे जर एकत्र आले तर राज ठाकरेंचं फर्स्ट प्रेफरन्स मराठी भाषेला आधीपासून होतं, आधी आता पण आहे. जर हिंदी भाषेची गळती जे होत आहे, मराठी भाषेची गळती जे होत आहे हिंदी भाषेमुळे, तर यासाठी राज दोघांचं एकत्र येणं गरजेचं आहे.
raj thackeray आणि उद्धव साहेब आता सध्या एकत्र येण्यात काही मजा नाही, ते आले तरी काहीही होणार नाही. शेवटी हे हिंदुत्वाचे पक्ष आहे आणि हिंदुत्वाचे पक्ष असल्याच्यानं यांचा व्होटर हा हिंदुत्वाचा आहे. तर आता अडचण काय झाली, मागच्या 10-15 वर्षामध्ये भाजप, RSS आणि त्यांना संलग्नित ज्या छोट्या छोट्या त्यांच्या ज्या विंग्स आहे त्यांनी हिंदूवर्गीय मतांना इतकं एकत्रित केलं, इतकं त्यांचं मायक्रो प्लॅनिंग आहे की ते घराघरापर्यंत भाजप त्यांनी रुजवलेलं आहे. जो 18 पगड जातीमध्ये जो बहुजन वर्ग येतो, जो व्हिजंटी समाज येतो, त्यांच्याकडे पूर्णतः देव त्यांनी पसरवला आणि जो मराठा आणि आपल्या विदर्भातील जो कुणबी समाज आहे यांच्यामध्ये त्यांनी नेते घडवले आणि त्या नेत्यांच्या माध्यमातून त्यांनी एक जाळं पसरवलं आणि त्या जाळ्यानंतर छोट्या छोट्या समाजाचे विंग तयार करून त्या समाजाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग तो धनगर असो, माळी असो, यांचे आमदार, मंत्री, जसं आमच्या इथं आता अमरावतीला बावनकुळे मंत्री, आता त्यांच्या माध्यमातून एक मेसेज जातो, इथे मोर्शीचे यावलकर म्हणून माळी आहे, असा मेसेज जातो. तर हे भाजपचं मायक्रो प्लॅनिंग आता तोडणं अशक्य आहे. म्हणून आता काही दिवस या उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी वाट पाहणंच गरजेचं आहे, कारण या भाजपच्या खेळीला ते समजू शकणार नाही. फार मोठ्या प्रमाणाचं हे षडयंत्र आहे आणि लोकांच्या मनावरती हे मोठ्या प्रमाणात बिंबवल्या गेलं आहे. म्हणून आता हिंदू वर्गाचंच ध्रुवीकरण आपण करूयात असं काहीही होणार नाही आहे. लोक त्यांना कधीही प्रतिसाद देणार नाही. इथून 10 वर्ष शांततेनं, 15 वर्षाचा वेळ गेल्यानंतर एक वेळेस लोक जनआंदोलन हाती घेतील आणि नंतर कुठंतरी परिवर्तन होईल. तर काँग्रेस, raj thackeray आणि उद्धव साहेब असं एकत्रित समूह आज नाही उद्या तयार करून आपल्याला या भाजपला हरवावं लागेल, अन्यथा भाजपला हरवणं अशक्य आहे.
नाही, raj thackeray साहेब आणि uddhav thackeray साहेब तर हे बाळासाहेब वारल्यानंतर काही एक दोन वर्षानंच हे एकमेक भाऊ एकामेकासोबत जर असले असते, आज जे सध्या शिवसेनेचे हाल आहे ते राहिले नसते. आणि महाराष्ट्र हा मराठी माणसांचाच आहे आणि हेच लोक ते मराठी जे भाषा आहे त्यांना प्रोत्साहन देऊन हेच रेग्युलर करू शकतात असं मला वाटते.
चर्चाच नाही, ती एकत्रच आहेत आणि एकत्रच येणार. आणि ते जर दोघंही राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर ते दोघंही भाजपसोबत चालले जाणार, असेच संकेत आहेत ते.